रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील महत्त्वाच्या अशा देवणे पुलाचा प्रश्न गंभीर बनला असून हा पूल साधारण पंचेचाळीस ते पन्नास गावांसहित खेड शहराला जोडणार आहे. बारा वर्षांपूर्वी या देवणे पुलाचं भूमिपूजन संपन्न झालं होतं. या पुलासाठी भरघोस अशा निधीची देखील तरतूद करण्यात आली होती, परंतु ठेकेदार हे काम अनियमित, निकृष्ट आणि संथ गतीने करत असल्याचा आरोप जलाल राजपूरकर यांनी केला आहे. अनेक वेळा या पुलाच्या कामाबाबत जलाल राजपूरकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रत्नागिरी कार्यालयाशी देखील संपर्क केला होता. वेळप्रसंगी उपोषण देखील केलं होतं. मात्र तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने देवणे पुलाच्या कामाकडे दुर्लक्ष केले. पुलाचं काम हे कार्यकारी अभियंता यांच्या देखरेखीखाली होणे गरजेचे होते. जरी सद्यस्थितीत या पुलाचं काम पूर्णत्वाकडे गेलं असलं तरी देखील हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि चुकीच्या पद्धतीत केल्याचा आरोप राजपूरकर यांनी केला. पंचेचाळीस ते पन्नास गावांसहित खेड शहराला जोडणारा आणि महत्त्वाचं म्हणजे दापोली विधानसभा मतदारसंघ आणि गुहागर विधानसभा मतदारसंघाला जोडणारा हा जवळच्या मार्गावरील पूल आहे. या देवणे पुलाचं काम करत असताना शासन निधीचा योग्य वापर झाला नसल्यामुळे दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करत जलाल राजपूरकर दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी निवेदनाद्वारे कार्यकारी अभियंता सार्वजनिक विभाग चिपळूण यांच्याकडे दिली आहे.
गाडी अशी आली तर तिथे खड्ड्यात जाणार. वरनं टर्न. आपण या ठिकाणी आज आहोत. हा देवणे पूल आहे. या खेड शहर व खाडीपट्ट्यातील चाळीस ते पंचेचाळीस गावांना जोडणारा हा जवळचा रस्ता आहे. शासनाने सदर रस्त्यासाठीच्या का पूल आणि जोड रस्ता या कामासाठी कोट्यवधी रुपयांची या ठिकाणी तरतूद केलेली आहे आणि तसे पैसेही शासन दरबारी या ठिकाणी मंजूर करून जमा केलेले आहेत. ठेकेदाराला वेळोवेळी बिल अदा केलेलं आहे, परंतु हा रस्ता करत असताना कोणत्याही तांत्रिक बाबीचा विचार केला गेलेला नाही. या ठिकाणी प्लॅनिंग नाही त्यांचं आणि दर्जाहीन काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने कुठेही केलेलं नाही. कॉन्ट्रॅक्टरच्या मर्जीप्रमाणे काम केले गेलेलं आहे आणि करत असताना दर्जा राखणं हा कुठलाही भाग या ठिकाणी केलेला नाही. कुठेही लाईन नाही, लेवल नाही, आत बाहेर आत बाहेर रस्ता कुठेतरी असलेले पैसे खर्च करणे, शासन निधीचा हा गैरवापर म्हणावं लागेल किंवा कदाचित ठेकेदाराला बिल अदा करण्यापुरतंच या ठिकाणी काम करून घेऊन बिल अदा करण्यात आलेलं आहे. चुकीच्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि ठेकेदाराला बिल अदा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उपअभियंता यांच्याकडे संपर्क साधला किंवा त्यांना त्या पद्धतीने सूचना केलेल्या आहेत असं वारंवार सांगितलेलं होतं. वेळोवेळी या ठिकाणी उपोषणासही मी बसलो होतो.
असताना कार्यकारी अभियंत्यांच्या सांगण्यावरून उपअभियंता यांनी या ठिकाणी एक दोन वेळेला मला बोलवलं, परंतु ज्या सूचना केल्या गेल्या त्याचा कोणताही या ठिकाणी न करता आहे तसं काम रेटून नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. आता नेमकी ही चुकी कोणाची आहे, शासनाची आहे, शासकीय कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची आहे की ठेकेदाराची आहे, यासाठी आपण योग्य तो चौकशी करावी असं वारंवार कार्यकारी अभियंता यांच्याकडे सांगितलं असताना त्यांनी मॅडमना सांगितलं आहे किंवा डेप्युटी इंजिनियर यांना सांगितलं आहे असं या ठिकाणी वारंवार मला सांगून हे काम रेटून नेऊन आज पूर्णत्वाकडे काम आलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरचं काम पूर्ण झालेलं आहे. जो पूल आणि त्याच्या लगतचा रस्ता हा गेले सहा वर्षे या ठिकाणी चालू आहे. संत गतीने काम करणं, वेळोवेळी उगाच काम बंद ठेवणं आणि चुकीच्या पद्धतीने काम केलं गेलेलं आहे. या ठिकाणी एक विहीर होती, त्या विहिरीच्या शेजारी असलेला रस्ता हा रुंद व्हावा म्हणून त्या ठिकाणी रुंदीचा रस्ता घेतलेला आहे, परंतु मध्येच त्या रस्त्याच्या आतमध्ये मोरी होती, त्या पाईप टाकलेले होते, तिथे कोणतेही रुंदीकरण न करता आहे तसाच रस्ता पूर्ण केलेला आहे. ज्या रस्त्या जमीन संपादित केलेल्या जमिनीमध्ये त्याने संरक्षण भिंतीचं काम केले, परंतु त्याचा उपयोग वाहनधारकांना होणार नसून मध्येच जे खड्डे आलेले आहेत त्यामुळे याच्या पुढेही अपघात होण्याचे चान्स जास्त आहेत किंवा अपघात होऊ घडतील, मग त्याची जबाबदारी बांधकाम खात्याने घ्यावी असंही या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो. वेळोवेळी झालेल्या या क कामामुळे आणि चुकीच्या पद्धतीने केलेल्या कामामुळे या ठिकाणी येणाऱ्या ह्या चा तीस ते चाळीस चाळीस ते पंचेचाळीस गावातल्या लोकांना हा नाहक त्रास होणार आहे. संबंधित विषयामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, तात्काळ कारवाई व्हावी, योग्य ती चौकशी व्हावी आणि काम चांगल्या पद्धतीने व योग्य रीतीने करून घ्यावं यासाठी दिनांक सव्वीस रोजी मी सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसणार आहे.